पार्वती शंकर खरात, राणा शिरसगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना.
आमचं शिव.
वाटच्या वाटसरा काय पाहतोस खेड्याला, ओढील बंदवच्या कोलूप सोन्याचं वाड्याला. वाटच्या वाटसरा काय पाहतो डोंगरला, ओढील बंदवायचे ढवळे नंदी नांगरला. वच्या दारी आयराचे 16 दिंड, मसक्याच पातळ भांड, मला साडीवाणी दंड. सासू ते सासरे कोण्या भाग्याच्या नारीला, मैनाची माझ्या नित सारी माहेरला. जावा एक्या वसरीच्या लाया, असे कचेरीला गेले तुमचे कंथ माझे भाया. आऊख मागते कुंका कालच्या मेनाला, देर माझ्या रतनला. सासू आत्या बाई तुम्ही चौकात बसा, वसरीचा पान पुडा मला लेकीवाणी पुसा.